Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
पुढे बघा, वाढत जाणाऱ्या ध्वनी प्रदूषणासाठी, वाढत जाणाऱ्या जलप्रदूषणासाठी, वाढत जाणाऱ्या जलप्रदूषणासाठी, वाढत जाणाऱ्या वायू प्रदूषणासाठी.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school, Vita. CBSE playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी. आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
होळी रे होळी, वायू प्रदूषणाची होळी, होळी रे होळी, ध्वनी प्रदूषणाची होळी, होळी रे होळी, वाईट गुणांची होळी, होळी रे होळी, प्लास्टिकची होळी, होळी रे होळी, अस्वच्छतेची होळी, होळी रे होळी, दहशतवादाची होळी, होळी रे होळी, अत्याचाराची होळी, होळी रे होळी, गुन्हेगारीची होळी.
माझी वसुंधरा अभियानांतर्गत आम्ही आज आळसंद गावामध्ये आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये खरं तर आमच्या शाळेने अनोखा असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. कारण का गेले 7 ते 8 महिन्यापासून आम्ही माझी वसुंधरा अभियान अगदी ताकदीनं राबवत असतो. खरं तर गावामध्ये तुम्ही पाहत असाल की अस्ताव्यस्त पडलेला रोडच्या बाजूला व घरामध्ये पडलेला प्लास्टिकचा कचरा त्या मुलांनी सर्व एकत्रित करून त्या ठिकाणी त्याची होळी करायची असं संकल्प केला आणि अनोखा उपक्रम आज आळसंद गावामध्ये होतोय. त्याच पद्धतीनं आज गुन्हेगारी असेल, ध्वनी प्रदूषण असेल, त्याची सुद्धा होळी करायची, न पेटवता होळी करायची. कारण का शाळेने एक अतिशय चांगला निर्णय घेतला, कारण का हे संकलित केलेलं प्लास्टिक आपण आळसंद ग्रामपंचायतला द्यायचं. आणि तुम्ही पाहत असाल की आळसंद ग्रामपंचायतची कचरा गाडी असेल, त्यामध्ये ह्या होळीचं सर्व कचरा संकलित करून त्या कचरा गाडीमध्ये टाकणार आहोत.
आज आमच्या जिल्हा परिषद शाळा केंद्र शाळा आळसंद मॉडेल स्कूल या शाळेमध्ये पर्यावरणपूरक उपक्रम होळी या सणानिमित्त पर्यावरणपूरक उपक्रम माझी वसुंधरा अभियान अंतर्गत आम्ही राबवलेला आहे. माझी वसुंधरा अभियान गावामध्ये चालू आहे आणि त्यामध्ये शाळेचा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. सर्व उपक्रमामध्ये आमची शाळा सहभागी आहे आणि निश्चितच जिल्हा स्तरावर प्रथम क्रमांक काढण्याचा आम्ही ध्येय स्वीकारलेला आहे. आज आम्ही होळी केलेली आहे. प्रत्यक्षात आम्ही त्या जे जमा केलेलं आहे साहित्य, परिसरामध्ये असणारं प्लास्टिक कचरा निर्मूलन सर्व साहित्य मुलांनी आणलं आणि ग्रामपंचायतीकडे जमा केलेलं आहे. त्या साहित्याची आम्ही होळी करणार नाही, परंतु समाजामध्ये असणारे जे वाईट दुर्गुण आहेत ते सर्व दुर्गुण आम्ही याच्यामध्ये जमा केलेले आहेत आणि सद्गुणांना सामोरे जाण्याचं आव्हान स्वीकारलेलं आहे. आज जो उपक्रम राबवला तो निश्चितच इथून पुढे येणाऱ्या पिढीला आणि प्रेरणादायक ठरेल.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.